सगळ्यांनी आम्ही इथं म्हणा थोड्या 7:30. अयो, दांडा इथं चिरलाय की काय? हो,
मग आता काय काय
दाव दे की. Hi guys, welcome to my new blog.
पुन्हा जायला
आज मी चाललेलो आहे मित्रांनो बाहेर. कशासाठी? फिरायला नाही चाललेलो आहे आता लाकडं आणायला रानातून. तर आता आमचा हिटर बिघडलेला आहे मित्रांनो, तिथं ठेवला आहे आम्ही बाहेर काढून. आणि आता हिटर नीट करण्यापेक्षा माझा मूडच झाला, म्हणलं मी आता काय केलं, म्हणलं मी लाकडंच घेऊन येतो रानातनं. चूल पेटवून मस्तपैकी सकाळच्या आंघोळीला गरम गरम पाणी तापलं जातं त्याच्यावर. तर आता आई बघा कुऱ्हाडीला धार लावते, आईचं काम चालू आहे. आई किती वेळ लागेल?
झालं आता तर घेतलंय, लगेच होईल. लावा.
बर, तर आईची धार लावून होती मित्रांनो, तोपर्यंत मी आता दाव घेतो. आता मॅडम काय म्हणतात बघू. काय बाळा काय म्हणता? हा
काय नाही, चालली स्वयंपाकाची तयारी.
हो बरोबर आहे,
आज जायचंय ना आपल्याला.
जायचं. तर मित्रांनो आम्ही संध्याकाळी, आज गुरुवार आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जाणार आहे पूजेला. बरोबर 7 वाजता तिथं आरती घेतली जाते आणि मग तिथून आम्ही लगेच घराकडे रवाना होणार आहे. आता तिकडे जायचं म्हणलं मॅडमची बघा तयारी कशी चालली. किचनमध्ये लगेच पलीकडे भात शिजवला, आता शेंगदाणा भाजीची तयारी. खुश आहेत मॅडम, मंदिरात जायचं म्हणलं की लय आवडतं तिला. चला आपल्या टॉपिकवर जाऊ मित्रांनो. आता लाकडं आणणार आहे म्हणल्यावरती थोडा फायदा असा होणार आहे, थोडे लाईटीची बचत पण होईल मित्रांनो, जरा बिल पण कमी येईल आम्हाला.
मिळाली की भाजी जपून ठेवलाय किती वर्ष झालं त्याला.
त्यामुळं म्हटलं आता हिटर लावायचंच नाही, आता मी लाकडं आणतो रानात जाऊन मस्तपैकी गाडीवरती घेऊन येतो. आल्यानंतर आता डायरेक्ट तिथून आलेला शूट दाखवा मित्रांनो आता, कारण शूट लाकडं तोडणार तुम्हाला दाखवता येणार नाही, मीच तोडणार आहे लाकडं, त्यामुळे आता कॅमेरा कोण धरणार असा विषय आहे. माझी कुऱ्हाड देते आणि ह्यातलं दाव काढ.
कधी
लाकूड तोड्या चाललाय आता. अयो दांडा इथं चिरलाय की काय? हो
मग आता काय काय
दाव दे की.
लबर बाय करतो का? लबर बांधतो का त्याला लबर?
आता तीच करत बसतो.
आणि मग त्याला बांधायचं
सर्व माग
लबर घ्यायला आवडायचं, देऊ का आवडून?
आलो माग तास लागेल मला यायला.
माग.
जा.
हो का आली, हो का आली, खाली पाडते पडून.
बस जावा घरी.
आली किती?
आणलं सरपण?
मग काय काय रानात नुसतं तोडून ठेवलेलं आणायचं.
लय आणलं. होय का?
आय चल की धरू लागाय. तिकडेच नाही तू डायरेक्ट मग. आई मोठं लाकूड तिकडे टाकू का?
ठेवा. खाट खाली ठेवा की.
नको लय
नाही होत. अजून बारकं टाका, मी मोठं नेऊन तिकडं ठेव.
लागल्यावर घेऊ की इकडं.
बिल कशाला तिकडं नेतो?
साल नाही काय मोठं काय नुसतं.
परी काय चाललंय परी? आहे परी. हो.
बस.
काय करायचं काय होय?
हिटर लावायलाच नको आता.
नका ना.
लय बिल येतंय.
असं आणल्यावर कशाला हिटरची लय गरज आहे होय?
लय बिल येतंय बाबा.
नाही नाही, असे आपलं आले का नाही? अरे खरंच आले येतं जाता 2-4 लाख तोडून आले का नाही ह्याच्यातली होऊन जात. हा.
ए अग.
आकड्यावर होतं का होतं येतं, लय बिल येतं या.
हम्म.
दोन लाकडं घातले की दोन दोन बघुली तापते ती.
लयच मोठं आणलंय बाबा.
असं बघा, आता सगळंच घेऊन जातात सगळे सगळं.
कुऱ्हाडीला धार लावाय पाहिजे.
धार नाही ना त्याला?
मग काय ठोका हाणलं की लाकडात शिराय पाहिजे. काय ना एवढेसे धार लावून पण फायदा नाही. हाणले की नुसते माघारीच फिरते की पुरा. काय पिशवी ठेवाय.
बर.
इकडे तुला धावतो का इकडं.
काय?
पोर व्हिडिओ काढायला सफरचंद इकडे जाऊ.
मग ते मगाचपासून येऊन जाते, चार वेळा आल्यात तुम्ही गेल्यापासून.
अजून कोणतरी कमी आहे की.
नाही, ते दोघ जण या ना ते.
चेंडू आहे का प्लास्टिकचा बारका?
कसं घ्यायचं ते?
आणि जागा जागा.
हा, तिथं आरुषच्या इथं.
कोणी या दोन मध्ये खाट्याच्या आणि बाकड्याच्या मधनं हो हो द्या. जरा शिरलं.
आता किती वाजले ते बघा.
इकडं भारी घ्यायचं
आता आपण थोड्या वेळाने खेळ चालू करू.
हा.
5 वाजून 38 मिनिटं झाले. बरोबर 6:30ला चालू करायचा खेळ. तिथं लावायचं आपण. तिकडे बघ, तिथं लावायचं टेबल आणि
काय?
टेबल काय करायचं?
त्याच्यात पाणी ठेवायचं आणि त्यात सफरचंद ठेवायचं.
हा.
मग ती पुढची प्रोसेस पुढे आल्यावर सांगतो तुम्हाला. आणि जे खाऊन दाखवल त्याला 100 रुपये बक्षीस. काय?
बरोबर.
आणि जे अजून पोरं येतील त्यांना घेऊन यायचं.
बरोबर. कोण केलं?
100 रुपये बक्षीस आहे मला एक सफरचंद खाल्लं की.
मध्ये ती मसाला.
कोण जे येतंय त्याला आणायचं.
जी येतं घ्या, काय जबरदस्ती नाही करायची कोणा होय.
हा, आता हा, मग व्हिडिओ बनवायचा तिकडे.
ब्लॉग बनवायचा का?
हाय करा सगळ्यांनी.
हाय.
आम्ही येतो म्हणा थोड्या वेळाने 6:30 वाजता
6:30 आम्ही इथे 6:30. चला की.
गेम खेळायला थोड्या वेळाने.
थोड्या वेळ नाही तर गेम चल. उद्या.
आरुषी येणार ना उद्या? नाही, आता थोड्या वेळाने यायचं 6:30 वाजता.
आज नाही, उद्या किंवा परवा माझ्या डीजेचा ब्लॉग बनवायचा आहे.
मी कुठे आहे डीजे तुमचा?
आहे की गं?
तर मंडळी, आपल्याला आता प्रमोशनचं काम भेटलेलं आहे. पहिली ऑफर आली आपल्याला शिवम दादाचा डीजे. डीजे आता त्याचा चालू करायचा, आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. कुठे कुठे यायचं आम्ही तुमच्या डीजेचं ओपनिंग बघायला?
काय इथं?
इथंच करायचं. चालतंय. कधी आणणार आहे डीजे तुम्ही?
उद्या.
आणि सगळ्याला पेढ आणायचं वाटायला. चला या, हातपाय हे धुवून या. हा, मी फ्रेश होतो तोपर्यंत.
मस्त फ्रेश होऊन या.
आपल्या आत्या पण कंटेस्टंट आहे बरं का त्याच्यात. आत्याच व्हायरल होणार आहे सगळ्यात आधी.
तोंड पडतंय काय?